नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
माढा महाविद्यालयातील एन एस एसच्या विद्यार्थ्यांचा पूरग्रस्तांना मदतीचा हातभार. रयत शिक्षण संस्थेचे कला व वाणिज्य महाविद्यालय माढा येथील राष्ट्रीय सेवा योजना विभागामार्फत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ यांनी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद म्हणून पूरग्रस्तांसाठी मदत निधी गोळा करण्याचे कार्य उल्लेखनीय करण्यात आले. माढा महाविद्यालयातील एन एस एसच्या विद्यार्थ्यांनी माढा शहरातील विविध मार्गावरील सर्वसामान्य व्यक्तींच्याकडून मानवतेच्या भावनेतून पूरग्रस्तांसाठी बावन्न हजार एकशे त्रेसष्ट रुपये निधी गोळा केला आहे व या रकमेचा धनादेश पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूरचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांच्याकडे महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुनील हेळकर व एन एस एसचे कार्यक्रम अधि अधिकारी डॉक्टर दत्तात्रय काळे यांनी सुपूर्द केला. या कार्यक्रमासाठी रयत शिक्षण संस्थेच्या मध्य विभागाचे चेअरमन माननीय संजीव पाटील व आई प्रतिष्ठान सोलापूरचे माननीय मोहन डोंगरे साहेब, स्वेरी कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष माननीय बी पी रोंगे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे राष्ट्रीय सेवा योजनेचे संचालक माननीय डॉक्टर राजेंद्र वडजे तसेच विद्यापीठाच्या सिनेट सदस्य सुनंदा भगत इत्यादी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी उपप्राचार्य प्राध्यापक अशोक लोंढे, एन एस एस समितीमधील सदस्य डॉक्टर संतोष बाबरे, प्राध्यापक संकल्प बारबोले, प्राध्यापक समाधान कदम, प्राध्यापक प्रसाद पवार, प्राध्यापक श्रद्धा मस्के व प्राध्यापक सोमवती लंगोटे, कार्यालयीन प्रमुख श्री हनुमंत खपाले यांच्यासह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी निधी संकलन करण्यासाठी परिश्रम घेतले.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.